श्री स्वामी समर्थ. सौभाग्यवती स्त्रियांनी अशा बांगड्या अजिबात घालू नका. पतीचा जीव घेतात अशा रंगाच्या बांगड्या. श्री स्वामी समर्थ. एकवीस जून शुक्रवारी आली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करतात. यात वडाच्या झाडाची किंवा वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभून दे, तसेच धनधान्य मुले बाळे संसाराचा विस्तार होऊन दे, भरभराटी येऊन दे असे वटपौर्णिमेला गाराणे घालतात. परंतु मित्रांनो, आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की ज्यामध्ये स्त्रियांनी जर या पवित्र वटपौर्णिमेच्या दिवशी ही एक चूक केली तर त्या स्त्रीच्या पतीच्या जीवाला धोका होऊ शकतो. चला तर मग आज आपण ती कोणती चूक आहे जी स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी आणि त्याचबरोबर इतर दिवशीही करू नये म्हणून, ज्यामुळे त्या स्त्रीच्या पतीच्या जीवाला धोका निर्माण होईल. वैवाहिक जीवनात जर पत्नी पत्नीने चुकीच्या रंगाच्या हातात चुकूनही या बांगड्या घातल्या किंवा घालू नये, त्याने पतीचे दुर्दैव सुरू होते आणि आपण आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. वैवाहिक जीवनात बा महिलांच्या बांगड्या या त्यांच्या प्रेमाची निशाणी आहेत. विविध प्रकारच्या शुभ मुहूर्तावर बांगड्या घालण्याची किंवा भरण्याची परंपरा हिंदू संस्कृतीमध्ये आहे. परंतु स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत हे शास्त्रात सांगितले आहे. या रंगाच्या बांगड्या पाहून तुमच्या पतीचे प्रेम वाढेल होण्यास मदत होईल. पहिला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी स्त्री लग्नानंतर आपल्या हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते. आणि हिंदू धर्मशास्त्रात मानले म्हणून विवाहानंतर स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्या घालाव्या. तसेच हिरव्या रंगाची साडी देखील घालावी.
फक्त पतीचे आयुष्यच वाढत नाही तर तिच्या संसाराचे नशीब उजळते. हिरव्या रंगाच्या आणि निसर्ग देवतेचा अगदी जवळचा संबंध आहे. आपण जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतो, हिरव्या रंगाची साडी नेसतो तेव्हा आपल्या आणि निसर्गाचे एक नाते जोडले जाते. म्हणून निसर्गाकडून आपणास आपल्या पतीची सुरक्षित राहावा, आपले सुहाग सदैव सुरक्षित राहावे अशा प्रकारचा आशीर्वाद मिळत असतो. ज्या लोकांच्या करिअरमध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्यात. हिरवा रंग हे बुध ग्रहाचे प्रतीक आहे. लक्षात घ्या की करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बुधाचा संबंध उद्योगधंद्याशी, व्यापाराशी येतो. म्हणून बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी आपण हिरव्या रंगाची साडी व बांगड्या अवश्य घालाव्यात. आणखीन एक महत्त्वाचे कारण असे की जेव्हा आपण हिरव्या रंगाची साडी किंवा बांगड्या तुम्ही घालता तेव्हा भगवान श्री शंकरांची आपल्यावरती प्रसन्न होतात. शंकराची आणि निसर्गाचा अत्यंत जवळचे नाते आहे. म्हणून आपण श्रावण महिन्यात आपण अशा हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान केल्या तर स्त्रियावरती भगवान महादेवांची कृपा बरसते. जर आपल्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील तर पती पत्नीमध्ये सौख्य नसेल, वारंवार वादविवाद होत असतील तर आपल्या घरचा जो आग्नेय कोपरा आहे तो आपण हिरव्या रंगाने रंगवला तर आपले वैवाहिक जीवनात सौख्य निर्माण होऊ शकेल. पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल म्हणून देखील आपण हा उपाय करू शकता. स्त्रियांनी नेहमी आपल्या हातात लाल रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजेत. लाल रंगाच्या बांगड्या हातात खूपच सुंदर दिसतात असतात, त्यामुळे आपल्या पतीला आपल्याकडे आकर्षित होऊ शकतो. आणि तसेच लाल रंग हे शुभ रंगाचे प्रतीक आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. जर लाल रंगाच्या बांगड्यांमध्ये सुंदर रचना असेल तर पुरुष लवकर तुमच्याकडे आकर्षित होतात आणि पुरुषांना लाल रंगाच्या बांगड्या फार छान वाटत असतात. त्यामुळे स्त्रियांनी या रंगाच्या बांगड्या घालण्यावर भर दिला पाहिजे. तसेच बांगड्या आठवड्यातील कोणत्याही दिवशी खरेदी केल्या पाहिजेत, याला काही खूप महत्त्व आहे. आपण त्याचबरोबर शनिवारी किंवा मंगळवारी कधीही बांगड्या खरेदी करू नयेत. तसेच बांगड्या कधीही या दिवशी घालू नये. सर्व विवाहित महिलांनी आई गौराई समोर बांगड्या घालण्यापूर्वी प्रार्थना केली पाहिजे. असे केल्याने बांगड्या घालून पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. बांगड्या घातल्यानंतर घरातील सर्व वृद्ध स्त्रियांचे आशीर्वाद घेतले पाहिजे. सुहाग महि सुहागन महिलांनी किंवा सौभाग्यवती महिलांनी कधीही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत. असे केल्यास आपल्या पतीबरोबर काहीतरी वाईट घटना घडू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्या वास्तुशास्त्रानुसार एका विवाहित म स्त्रीने फुटलेल्या किंवा तडा गेलेल्या बांगड्या कधीही घालू नये. त्याने तुमच्या पतीच्या जीवाला धोका असतो. तसेच घरात माता लक्ष्मी वास करत नाही. परिणामी तुमच्या घरात दारिद्र्य येण्यास सुरुवात होते. तसेच एका विवाहित महिलेचे प्रतीक या बांगड्या आणि मंगळसूत्र असते. त्यामुळे तिने कधीही या दोन गोष्टी शरीरावरून काढू नये आणि खास करून विवाहित स्त्रियांनी आपल्या मनगटात कधीही विना बांगड्यांचे मोकळे सोडू नये. शास्त्र आणि संस्कार यांचा सखोल अभ्यास करूनच काही गोष्टी सुख समृद्धी आणि जीवनात सांगितल्या जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.